देशभरात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या वर कोरोना विषाणूमध्ये मोठे जनुकीय बदल नसल्यामुळं लसींच्या विकासावर परिणाम नसल्याचं तंत्रज्ञांचं मत भारत आणि बांगलादेश विमानसेवेला अठ्ठावीस ऑक्टोबर पासून प्रारंभ आणि हैदराबाद आणि परिसरात पुन्हा पूरस्थिती पुढील तीन दिवस नागरिकांना दक्षतेचा इशारा आता सविस्तर बातम्या देशभरात कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचा दर अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या गेला आहे आरोग्य मंत्रालयाकडून ही माहिती देण्यात आली आहे देशातील एकंदर बरे होणाऱ्या रुग्णांची संख्या पासष्ट लाख सत्त्याण्णव हजार इतकी झाली आहे तर सध्या उपचार सुरू असलेल्या रुग्णांची संख्या सात लाख त्र्याऐंशी हजार असून मृत्यू दर एक पूर्णांक बावन्न शतांश टक्के इतका झाला आहे जगातल्या इतर देशांच्या तुलनेत हा दर अत्यंत कमी असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे गेल्या चोवीस तासात बहात्तर हजारांपेक्षा जास्त रुग्ण बरे झाले असून एकसष्ट हजार आठशे एकाहत्तर नवीन कोरोनाबाधितांची भर पडली आहे तर एक हजार तेहतीस रुग्णांचा मृत्यू झाला आहे भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने दिलेल्या आकडेवारीनुसार चोवीस तासात नऊ लाख सत्तर हजार चाचण्या करण्यात आल्या आहेत तर आतापर्यंत एकंदर चाचण्यांची संख्या नऊ कोटी बेचाळीस लाख इतकी झाली आहे कोरोना विषाणूच्या आतापर्यंत कोणताही मोठा बदल झालेला नाही आणि यामुळं सध्या चाचणी सुरू असलेल्या लसीवर कोणताही परिणाम होणार नाही असं भारतीय वैद्यकीय संशोधन विकास संस्थेच्या अभ्यासात दिसून आलं आहे ही माहिती पंतप्रधान कार्यालयानं काल जारी केलेल्या निवेदनात देण्यात आली आहे या संदर्भात पंतप्रधानांनी घेतलेल्या आढावा बैठकीनंतर हे पत्रक जारी करण्यात आलं आहे या बैठकीला आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन पंतप्रधानांचे मुख्य सचिव नीती आयोगाचे सदस्य वरिष्ठ शास्त्रज्ञ पंतप्रधान कार्यालयातील अन्य अधिकारी उपस्थित होते देशातील कोरोना बाधित रुग्णांच्या संख्येत सध्या सातत्यानं घट दिसून येत असून कोरोनावरील तीन लसींची निर्मिती प्रक्रिया सध्या सुरू आहे यामध्ये दोन लसींचं संशोधन दुसऱ्या टप्प्यात तर एका लसीचं संशोधन तिसऱ्या टप्प्यात आलं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली त्यासाठी भारतीय संशोधक आणि संस्थांनी बांगलादेश श्रीलंका भूतान अफगाणिस्तान मालदीव मॉरिशस नेपाळ आदी शेजारील देशांबरोबर सहकार्य करार केले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील कोरोना प्रादुर्भावाची स्थिती आणि त्यावरील लसीची निर्मिती त्यांचं वितरण त्यांचं व्यवस्थापन याबाबत काल सविस्तर आढावा घेतला कोविड एकोणीस संकटामुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळं आणखी अकरा कोटी पन्नास लाख नागरिक गरिबीत भी जाण्याची भीती संयुक्त राष्ट्रांच्या प्रमुखांनी काल व्यक्त केली गरिबी निर्मूलन दिनानिमित्त काढलेल्या झालेल्या एका आढावा बैठकीत ते बोलत होते या संकट काळात सर्वांनी एकत्रित आणि मजबूत सामूहिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं कोरोना वर रशियामध्ये संशोधित करण्यात येणाऱ्या स्पुटनिक फायू या लसीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील मानवी चाचण्या भारतात घ्यायला केंद्र सरकारच्या औषध नियंत्रक मंडळानं परवानगी दिली आहे भारतात या लसीच्या चाचण्या विविध केंद्रांवर होणार असून रोगप्रतिकारक शक्ती आणि सुरक्षा यावर चाचण्यांदरम्यान भर दिला जाणार आहे भारत आणि बांगलादेश यांच्यातील विमान सेवा या महिन्यातल्या अठ्ठावीस तारखेपासून पुन्हा सुरू होत आहे बांगलादेशच्या परराष्ट्र विभागानं ही माहिती दिली त्यानुसार बांगलादेशच्या तीन विमान कंपन्या दर आठवड्याला भारतात अठ्ठावीस आठ विमानं सोडणार असून भारतातल्या पाच विमान कंपन्याही तितकीच विमानं दर आठवड्याला बांगलादेशसाठी सोडणार आहे गेली आठ महिने या दोन्ही देशातील विमान सेवा बंद होती हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन ए आय आर ॲपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ॲट ए आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनलवर चालू खरीप हंगामात देशात धान खरेदी जोरात सुरू आहे सहा लाख एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांकडून शहात्तर लाख टनांपेक्षा जास्त धान खरेदी आतापर्यंत करण्यात आली आहे सध्याच्या हमीभाव योजनेनुसारच सरकार यापुढेही खरीप पिकांची खरेदी करेल असं कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे सुमारे एक्केचाळीस लाख टन डाळी आणि तेलबियांच्या खरेदीसाठी सरकारनं मंजुरी दिली आहे कापूस खरेदीलाही या महिन्यात सुरुवात झाली असून आतापर्यंत कापूस महामंडळानं तीस हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांकडून कापसाच्या दीड लाखांपेक्षाही अधिक गाठी खरेदी केल्या आहेत अशी माहिती कृषी मंत्रालयानं दिली आहे शांघाय सहकार्य संघटनेच्या पहिल्याच स्टार्टअप्स मंचाची सुरुवात येत्या सत्तावीस ऑक्टोबरला होणार आहे संघटनेच्या सदस्य देशांमध्ये स्टार्टअप प्रणाली एकत्रितपणे विकसित करण्यासाठी या मंचाद्वारे सहकार्य करण्यात येणार आहे येत्या तीस तारखेला भारतात होणाऱ्या संघटनेच्या सदस्य देशांच्या प्रमुखांच्या बैठकीत नवीन कल्पना आणि स्टार्टअप्स यावर चर्चा होईल त्याआधी अठ्ठावीस तारखेला सदस्य वाणिज्य वाणिज्यमंत्र्यांचीही एक बैठक होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सोमवारी म्हैसूर विद्यापीठाच्या शताब्दी पदवीदान समारंभात मार्गदर्शन करणार आहेत दूरदृश्य प्रणालीद्वारे ते हे मार्गदर्शन करणार आहेत कर्नाटकचे राज्यपाल आणि अन्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत सत्तावीस जुलै एकोणीसशे सोळा या दिवशी या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आहे बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जास्त जागा मिळाल्या तरी पुढचे मुख्यमंत्री नितीश कुमारच असतील असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल सांगितलं एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते लोक जनशक्ती पक्ष आघाडीतून बाहेर पडला तरी निवडणुकीनंतर आघाडीत ते परत येण्याची शक्यता पडताळून पाहिली जाईल असं त्यांनी सांगितलं खेलो इंडिया अंतर्गत क्रीडा क्षेत्रातील सर्वंकष सुधारणांसाठी चांगली कामगिरी केल्याबद्दल नऊ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची खेलो इंडिया सेंटर फॉर एक्सलन्ससाठी निवड जाहीर झाली आहे या योजनेअंतर्गत निवड झालेल्या राज्यांना क्रीडा सुविधांसाठी आवश्यक ती मदत दिली जाणार आहे क्रीडा मंत्री किरेन रिजिजू यांनी ही माहिती दिली ते म्हणाले की क्रीडा क्षेत्राचा गुणवत्तापूर्ण विकास करण्यासाठी सर्वत्र आवश्यकता क्रीडा सुविधा पुरवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे मारोथोमा ख्रिश्चन समाजाचे आध्यात्मिक गुरु डॉक्टर जोसेफ मारोथोमा यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केला आहे गरीब आणि वंचित घटकांसाठी त्यांनी केलेल्या कार्याचा आदर्श नेहमीच सर्वांसमोर राहील असं पंतप्रधानांनी आपल्या ट्विटर संदेशात म्हटलं आहे हैदराबादच्या काही भागामध्ये अतिशय जोरदार पावसामुळं पुन्हा पूरस्थिती निर्माण झाली आहे हैदराबाद जवळ बालानगर इथं एका मोठ्या तलावाला भगदाड पडल्यानं अने अनेक वस्त्यांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे है। हैदराबाद आणि तेलंगणाच्या अन्य भागांमध्ये दोनच दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळं पन्नास लोकांचा सा मृत्यू झाला तर मालमत्तेचं मोठं नुकसान झालं होतं दरम्यान हवामान विभागानं नारंगी इशारा जारी केला असून लोकांना कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज राहण्यास सांगितलं आहे कमी दाबाचा आणखी एक पट्टा निर्माण झाल्यामुळे पुढील तीन दिवसात हैदराबाद आणि आसपासच्या भागामध्ये अनेक ठिकाणी ढगांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे राजधानी दिल्लीत हवेची गुणवत्ता आज सकाळी वाईट नोंदवली गेली सफर या वायो गुणवत्ता आणि हवामान अंदाज आणि संशोधन प्रणालीनुसार दिल्लीतील हवा गुणवत्ता निर्देशांक तीनशे तीन इतका नोंदवण्यात आला पंजाब आणि हरियाणा तसंच शेजारील प्रदेशांमध्ये काल कापणीनंतर राहिलेल्या रोपांचे अवशेष जाळल्यानंतर ही गुणवत्ता घसरल्याचं दिसून आलं आहे केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर आज संध्याकाळी पाच वाजता फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हवा प्रदूषण याविषयी जनतेशी संवाद साधणार आहेत यावेळी ते हवेचं प्रदूषण रोखण्यासाठी केंद्र सरकारनं केलेल्या उपाययोजनांची माहिती देणार आहेत शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या देशभरात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या वर कोरोना विषाणूंमध्ये मोठे जनुकीय बदल नसल्यामुळं लसीच्या विकासावर परिणाम होणार नसल्याचं तज्ज्ञांचं मत भारत आणि बांगलादेश विमानसेवेला अठ्ठावीस ऑक्टोबरपासून पुन्हा आरंभ आणि हैदराबाद आणि परिसरात पुन्हा पूरस्थिती पुढील तीन दिवस नागरिकांना दक्षतेचा इशारा त्याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह हो बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार